शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आता दिवाळीपूर्वीच या जिल्ह्यात व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथे दाखवणार आहे की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये, त्यानंतर कोणत्या तारखेला, त्यानंतर तुमचा इन्स्टॉलमेंट कधी जमा झाला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम आता तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्यांना कोणाच्या खात्यामध्ये पीक विमा जमा जर झालेला नसेल तर अशाने सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं तुम्हाला पीक विमा टाकल्यानंतर तुम्हाला इथं येईल किंवा तुम्ही शॉर्ट फॉर्म देखील टाकू शकता, P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजना असं टाकलं तरी चालेल. पहिल्याच लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल किसान जे काही सहाय्यक, त्यानंतर पोर्टल हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्यानंतर इथं जे काही लर्निंग मॅनेजमेंट सिस्टम आलेलं आहे, तर या माध्यमातून जे काही तुम्हाला risk free farmer is here, तर इथं तुम्हाला जे की पीक विम्याची तक्रार, त्याचप्रमाणे ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, ज्यांची तक्रार बाकी राहिलेली आहे, तर अशांनी तक्रार करून घ्यायची आहे. सर्वप्रथम डॅशबोर्डवरती क्लिक करून घेऊ आपण. तर यामध्ये जिल्हे जे काही आहे तर ते चेक करून घेणार आहोत आपण. सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर आता पीक विमा जमा झालेले जे काही जिल्हे आहे ते तुम्हाला इथे दिसेल. टोटल फार्मर किती आहे, बेनिफिट किती शेतकऱ्यांना मिळालेले आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे त्यामध्ये अहमदनगर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, अमरावतीवरती सिलेक्ट करा. अमरावतीमधील तालुक्यांची यादी तुमच्यासमोर इथं ओपन होईल. त्यामध्ये तुमचं गाव कोणतं आहे ते गाव सिलेक्ट करा. त्या गावामधील किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेलं आहे, तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे खरीप आहे दोन हजार चोवीस आहे. तर इथं तुम्हाला दाखवेल की किती जणांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. टोटल कोणाच्या खात्यामध्ये एक झालेला आहे, कोणाच्या खात्यामध्ये पंधरा जणांचं झालेलं आहे, ते तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्या. तर इथून आपण बॅक येऊया. तर यामध्ये आपलं दोन हजार पंचवीसचा देखील चेक करू शकता. यामध्ये तुम्ही दोन हजार पंचवीस तर तुमचा मंजूर झाला की नाही पीक विमा ते देखील तुम्ही इथून चेक करू शकता. आपलं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं काहीच दाखवत नाही, टोटल जे काही क्लेम काहीच दाखवत नाही, फार्मर दाखवत नाही. यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा जिल्हा सिलेक्ट करून चेक करू शकता. तर आपण पुन्हा इथून जे चेक करून घेऊ. तर इथं पीक विमा मी टाकणार आहे, पहिल्या लिंकवरती क्लिक करणार आहे. तर इथं फार्मर कॉर्नर पहिलं जे ऑप्शन येईल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अप्लिकेशन फार्मर तुम्हाला दिसेल, तर लॉग इन फॉर फार्मर हिरव्या कलरमध्ये दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता जे की तुम्ही पीक विमा फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिलेला होता ते नंबर टाका, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आपण इथून रिफ्रेश करून देखील कॅप्चा इथून चेंज करू शकतो. तर तुम्हाला कॅप्चा जर घेत नसेल तर तुम्हाला इथून कॅप्चा रिफ्रेश करून घ्यायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर करून घेणार आहे.
कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं तुम्हाला कॅप्चा इथं टाकायचं आहे. तर कॅप्चा देखील आपण टाकलेला आहे. मोबाईल नंबर पाठवून टाकून आपण रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. ओ टी पी सेंड झालेला आहे. ओ टी पी देखील आपल्याला आलेला आहे. तर ओ टी पी आपण इथं एंटर करून घेत आहे. त्यानंतर इथं ज्यांना कोणाला ओ टी पी येत नसेल, घेत नसेल तर तुम्ही इथून रिसेंड ओ टी पी करा, सबमिटवरती क्लिक करा. तुमचं स्टेटस काय दाखवते ते कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथं आपण चेक करून घेऊ. तर यामध्ये चेक करून घ्यायचं आहे की खरीप आहे की रब्बी आहे. तर इथं खरीप आहे, रब्बी आहे. रब्बी यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. टोटल क्लेम पेडवरती क्लिक केल्यानंतर थोडं झूम इन करून घेऊ आपण. तर इथं काहीच दाखवत नाही तुम्हाला किती टोटल क्लेम, इथं काहीच दाखवत नाही आहे. तर इथून तुम्ही चेक करू शकता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, अमाऊंट वगैरे बॅलेन्स क्लेम इथं तुम्हाला काहीच दाखवत नाही. तर तुम्हाला इथून चेक करून दाखवणार आहे. तर इथं खाली यायचं आहे. जसं मी खरीपवरती सिलेक्ट कराल, खरीपवरती क्लिक केल्यानंतर यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. जसं आता टोटल क्लेमवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल की पैसे खात्यामध्ये जमा झाले की नाही, तर किती टक्के लॉस झालेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती पिकासाठी किती पीक विमा तुमचा क्लेम इथं झालेला आहे, त्याची टक्केवारी कोणत्या पिकाची सत्तर आहे, कोणत्याची अठ्ठावन्न, कोणाची चाळीस, कोणाची पन्नास, तर इथं टक्केवारी देखील तुम्हाला इथं दाखवलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वीच तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे. तर ज्या कोणा शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे इथे मिळालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता भरपूर जणांचे कमेंट्स येतात की आमच्या खात्यामध्ये जमा झा जमा झालेले नाही आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही, दिवाळीच्या आधीच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे इथं जमा होणार आहे. तर या जी आरची लिंक जी की आपण जी आरवरती सुद्धा देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ज्यांना कोणाला जी आर मिळालेला नसेल तर तुम्ही जी आरवरती क्लिक करून देखील चेक करू शकता, त्यामध्ये तुमचे जिल्हे आहे की नाही. त्याचप्रमाणे इथून तुम्ही दोन हजार अठरा असेल, एकोणीस असेल, वीस असेल, ज्याचा तुम्ही पीक विमा काढलेला असेल, बावीस असेल, त्यामध्ये खरीप आहे की रब्बी आहे ते तुम्ही इथून चेक करून देखील चेक करू शकता की पीक विमा भरला की नाही व याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला मिळाले की नाही. तर इथं जे काही दोन हजार तेवीस असेल, चोवीस असेल, खरीप असेल, रब्बी असेल, ते तुम्ही इथून चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही, खरीप असो की रब्बी असो. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता की पैसे खात्यामध्ये जमा झाले की नाही. तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. Thank you.